तर नमस्कार मित्रांनो, मी सध्या लातूरमध्ये आहे. तर लातूरची भाषा आणि मराठी भाषा यामध्ये असा लय फरक आहे असं मी ऐकलं आणि आहेच फरक. तर ॲक्च्युली लातूरच्या भाषेमध्ये आणि मराठी भाषेमध्ये फरक काय आहे आपण जाणून घेऊया. तिथं काही जण बसले तिथं प्रवासी, तर आपण विचारू त्यांना. लातूरचे आहेत का भैयाजी सगळेजण? लव लातूर, जीव लातूर. तर लातूरची भाषा आणि मराठी भाषा यामध्ये फरक आहे असं मी ऐकलं आणि खूप जण म्हणतात पण. तर मी तुम्हाला विचारतो काही मराठी भाषेतले प्रश्न, मला तुम्ही ते लातुरी भाषेमध्ये सांगायचं काय म्हणतात. तर मी येत आहे याला लातुरी भाषेमध्ये काय म्हणतात?
मी येईलाव.
मी येऊला लाव.
हां.
भारी आहे की. मी जेवण करत आहे.
जीवला लाव.
जीवला लाव. मी बाहेर जात आहे.
जावला लाव.
जावला लाव, येऊला लाव म्हणले की लातूर करा. बरं भैयाजी, तुम्ही सांगा.
बोला.
मी गावाला जाणार आहे.
मी गावाला जाऊला लाव. कसा कसा आहे भैया, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठे जा, खाऊलाला पिवलाला जीवलाला समजायचं लातूरचा माणूस बिलॅट लातूर काय.
जाऊला लाव. हा, हा, हा. लव लातूर, जीव लातूर.